डॉक्टर संतुकराव हंबर्डे यांच्या परिवारातर्फे काळेश्वर मंदिरात भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न. सविस्तर बातमी अशी की पावन श्रावण महिन्यात काळेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी मोठ्या संख्येने नांदेड जिल्ह्यातील खेड्यापाड्यातील व शहरातील भाविक भक्त मोठ्या संख्येने महादेवाच्या दर्शनासाठी येतात व महादेवाचा आशीर्वाद घेतात. या पावन श्रावण महिन्यातील सोमवाराच्या दिवशी डॉक्टर संतुकराव हंबर्डे यांच्या परिवारातर्फे येणाऱ्या सर्व भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन मागील पंधरा वर्षापासून केले जाते व या महाप्रसादाचा लाभ सर्व भाविक भक्त घेत असतात.
दादा, आज आपण काळेश्वर मंदिर येथे महाप्रसादाचं आयोजन केलं आहे, त्याबद्दल आपण काय सांगणार आहात?
श्रावण महिन्यामध्ये मागच्या पंधरा वर्षापासून शेवटचा सोमवार किंवा चौथा सोमवार येतो. हजारोने या मंदिराला दर्शन घेण्यासाठी भक्त येतात. त्या भक्तांची महाप्रसादाची व्यवस्था आमच्या कुटुंबाकडनं करण्यात येते आणि ह्या आमचा पंधरा वर्ष आहे.
साधारणतः कुठून कुठून भाविक भक्त येतात?
आसपासच्या ग्रामीण भागात येतात, नांदेड शहरातले येतात आणि आसपास या जेवढं काही ज्युरिडिक्शन आहे जवळपास एक वीस किलोमीटरवरनं भाविक भक्त या मंदिराला येतात.